त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव।
देखो सब बंदे आने वाले थे, ganesh अभी निकला है साढ़े नौ बजे, बहुत लेट किया उसने। सो, अभी हम लोग को सब तो जॉब पे गए हैं, दिलीप जॉब पे गया है, शुभम जॉब पे गया है। सो, फिर मैं और पापा और कुछ गोविंदा बच्चे हम लेके जा रहे हैं अब dahihandi फोड़ने के लिए। चलो एंजॉय, let's go.
जरा फाटलेली आहे या प्रकारे. लय फाटलेली आहे आता माझी. आता फट्टू बस.
अरे नंतर आणून लावतो मी.
फक्त जरा ब्रेक बिक पकड आणि लाव.
हा
हे जरा थोडं जाम आहे.
अच्छा ओके ओके चालेल.
त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव। मम देव देव। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव।
भक्तिगंध हा लावूनी भाव पुष्प हे वाहू हरी मंगल पूजा. तुम्ही विडा घ्याओ चक्रधरा, तुम्ही विडा घ्याओ चक्रधरा, भक्तिगंध हा लावूनी भाव पुष्प हे भाव हरी मंगल पूजा. तुम्ही विडा घ्याओ चक्रधरा. देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानन्दं krishna वन्दे जगद्गुरुं सयाप्सी रम्या वन्दे परमानन्दं श्री दत्तात्रेय जगद्गुरुं. तमेव माता च पिता तमेव तमेव बन्धुश्च सखा तमेव तमेव विद्या दृढं तमेव तमेव सर्वं मम देव देव. पापो पापकर्माहं पापान पापसंभव त्राहि मां कृपया देवं शरणागत श्री गोपाल कृष्ण महाराज की
बाळकृष्ण महाराज की
जय.
जय.
श्री दत्तात्रय प्रभू महाराज की जय. श्री गोविंद प्रभू महाराज की जय. श्री chakradhar swami की जय. श्री चक्रपाणी महाराज की जय.
गोविंदा रे गोपाळा,
गोविंदा रे गोपाळा,
यशोदेच्या तान्या बाळा,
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 दही कालानी गोड झाला,
दही कालानी गोड झाला,
दही कालानी गोड झाला,
दही कालानी गोड झाला,
आमचा गोविंदा फिराय निघाला,
आमचा गोविंदा फिराय निघाला,
आमचा गोविंदा फिराय निघाला,
आमचा गोविंदा फिराय निघाला, भले भले
भले भले लांडे कोल्हे पळाले, भले भले
उसात शिरले लांडे कोल्हे पळाले. गोविंदा रे गोपाळा, गोविंदा रे गोपाळा, यशोदा रे गोपाळा, गोविंदा रे गोपाळा, यशोदेच्या.
दहा वाजले तुमचे, दहा वाजले, दहा वाजले तुमचे. हा जरा लवकर असं आरती भेटले
मामा आत्याच्या वाड्यात होता का?
घे. हा हा तो आत्याच्या वाड्यात होता, बरोबर.
गाईस, आता आपण पहिल्यांदा काठीने खेळणार.
पहिल्यांदा, दुसऱ्यांदा,
तिसऱ्यांदा, दोन वर्ष झाली तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा फोडलेलं. आम्ही एकदा फोडलेलं, एकदा
एकदा पहिल्या वर्षी पप्पांनी फोडलेलं, या दुसऱ्या वर्षी आम्ही थर लावलेली आणि आता बघूया कोण फोडतंय.
आणि आता आता तिसऱ्या वर्षी.
ए सोडा का.
फोड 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 फोड, अरे फोड, अरे फोड, अरे फोड, अरे फोड, फोड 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 फोड. कोण आता नेक्स्ट? भरून टाकायचे पाच पाच.
बाय.
मार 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 तिकडे मार, अरे मार ना, मार मार तू मार मार, शाबास. काय आणि बघा आपले लाडला सुपुत्र उतेकरांचा अथर्व उतेकर. जय तावडे. अक्षय सरनेम काय? अक्षय खन्नाचा पुत्र अक्षय अण्णा. गटर आला, गटर आला, गटर आला, गटर आला. अरे अशोपान, तुझं नाव काय? डग्गो उर्फ सर्वेश. श्वास घ्यायला जागा राहू दे. ये या ओम. चल एक दोन तीन ये. चल ये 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 ये.
घरात नाही पाणी गागर उतानी रे गोपाळा. अरे घरात नाही पाणी गागर उतानी रे गोपाळा. बसा खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा. हा खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा. अरे घरात नाही पाणी गागर उतानी रे गोपाळा. गोविंदा गोपाळा.
दूधच नाही टाकला मी, दूध टाकायला विसरले.
चला चला. नाही पाणी गागर उतानी रे गोपाळा. एक दोन तीन चार राजू दादा के चले होशियार.
एक दोन तीन चार बबलू दादा के चले होशियार.
गोविंदा. गरम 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 गरम. हा चला चला गोविंदा.
पप्पा ते खिशात टाका.
हा देतो हे घे. तुला दिले की रे मगाशी.
महिने का नाही पाच रुपये.
घरात नाही पाणी गागर उतानी रे गोपाळा. आवाज. अरे घरात नाही पाणी गागर उतानी रे गोपाळा. अरे गोपाळा यशोदेच्या तान्या बाळा. दही काला गोड झाला
दही काला आणि गोड झाला.
आमचा. खाली बसा, खाली बसा. गोविंदा रे गोपाळा. यशोदेच्या तान्या बाळा. उतानी रे गोपाळा. गोविंदा. अरे थांब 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 थांब, काय नाही रे. अरे एकच रुपये आहे. अरे थांब ना यारा. अरे अरे रे आहे तरी कुठे? दोनच रुपये. हा चला चला. भले भले उसात जिल्हे लांडे कोल्हे पळाले. दही काला निगोड झाला. आमचा गोविंदा फिराय निघाला. आमचा गोविंदा फिराय निघाला. एक दोन तीन चार. अरे एक दोन तीन चार.
गोविंदा. हे सगळ्यांना देतो, सगळ्यांना देतो, सगळ्यांना देतो.
अथर्वला द्या पहिले, अथर्वला.
ऋणांतू आर्ट मीडिया पथक इथे आज हजर झालेला आहे.
आधी सांगा, कॅमेरा चालू आहे का?
हो, कॅमेरा आता बिलकुल चालू आहे.
मग ठीक आहे. ऋणांतू आर्ट मीडियाकडून तुम्हाला जन्माष्टमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
दोन थराची आपल्याला Dahihandi लागणार आहे.
जय श्री
जय श्री
दोन थराची.
आणि ganesh सर टॉपला असणार.
सगळ्यात मोठे तर हंडी फोडून झाले म्हणून टॉपला.
<laughs>
त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. त्वमेव.
पोट भरून जेवा. अय बाळा, चपाती आणि भाजी संपवायची. कोणी काय ताटामध्ये शिल्लक ठेवायचं नाही. हा प्रसाद आहे. ठेवलं तर घरी ताट घ्यायचं, घरी घेऊन जायचं. ओके. कोण आहे वाढणार? कोण आहे?
त्याला पण टेन्शन.
खरं खरं सांगा, कोणी वाढलं एवढं?
वाटून घ्या रे, वाटून घ्या.
हा भाई, एक नंबर. हुशार आहे, हुशार आहे, हुशार आहे, हुशार आहे, हुशार आहे.
सीख रहा है, सीख रहा है.
हे ना, एकेकाने मिस्टेक करत.
नाही, त्याला वाटलं तर वाटाणा पनीर आहे आणि काय वाटाणा आणि पनीर वाटाणा आहे.
त्यांनी वा- त्याला पण टेन्शन आलं, एवढं पनीर संपवायचं कसं?
तीन मिस्टेक झाले ना.
हे बघ, तुझ्या बाजूवाल्याला ते एक एक पनीर
बाजूवाल्याकडे काहीच नाही. इकडं पण दोनच आहे, इकडं पण दोनच आहेत. त्याला एकट्याला दहा बारा गेले.
इकडे पण दोन दोनच आहेत सगळीकडे.
नेपोटिझम.
Best of luck.
मित्र आहे का तुझा? मित्र आहे का?
मला कसा आहे?
अरे ते सोड, जाळ वाढ नको.
हा, हे मालकाला.
उरलेला भात खायला काढताय.
जेवण कसं आहे?
हे जेवण कसं झालंय? जेवण कसं झालंय? आई कसं झालंय जेवण? कसं झालंय? कसं झालं जेवण? ताई जेवण कसं झालंय?
एक नंबर, छान. छान.
वाव. जेवण कसं झालं आई? बरा बरा बरा.
छान झालं.
छान छान.
एकदम मस्त.
ओ
जेवण सुपर्ब आहे, एक नंबर.
जय श्री कृष्ण. मैं खुशबू, पुरुषोत्तम की दोस्त, और मैं पहली बार आई हूँ. पुरुषोत्तम बहुत सालों से करते आ रहे हैं ना गण- ganesh ये सॉरी Janmashtami, एंड हमारे घर पे ganesh उत्सव होता है, तो आप सभी से विनती है कि आप सभी भी आइएगा प्लीज़, ठीक है. एंड बहुत अच्छा लगा सीरियसली. एंड जो डेकोरेशन किया है पुरुषोत्तम ने वो तो भाई लाजवाब, लाइक बहुत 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 ही मस्त है, बहुत अच्छा लगा. एंड ऐसे
इसके पीछे ये, इसकी मेहनत है.
अच्छा.
इस सर की मेहनत है, इस कुणाल सर की मेहनत है
शक्ल दिखाओ अपनी.
नहीं सच में बहुत बहुत अच्छा हुआ है एंड एकदम वो एकदम प्रोफेशनल टच दिया है, लाइक बहुत ही अच्छा.
और सबकी मेहनत है.
और जो थीम है वो तो भाई बहुत बहुत प्यारा है, बहुत प्यारा है.
बहुत बहुत प्यारा है.
Thank you.
आपको सुन के सुजीत की याद आ गई मुझको.
ओ सुजीत का ही है नहीं?
हाँ इसीलिए.
आणि अजून तुला पाहिजे का?
तर मंडळी यांनी आपल्याला
माझ्या बाई आईला
चला ब्लॉग
भरपूर सपोर्ट केला
वाटायला पाहिजे, माझ्या मामीला.
ब्लॉग पण
आईनं मला सांगितलंय, मला प्रसाद पाहिजे.
स्टार्टिंगपासून, डेकोरेशन स्टार्टिंगपासून ते आता एंडपर्यंत.
नाही, स्टार्टिंग पासून नाही, मध्ये
<laughs>
नाही, स्टार्टिंग पासून होतो पण
पण डिस्कस हां पण
टाकले पाहिजे आता वाच.
अचानक भयानक काम आलं.
काम आला पण आहे डिस्कशनमध्ये होता, त्यामुळे सगळं व्यवस्थित झालं. आणि बघू शकता तुम्ही मस्त डेकोरेशन केलं आहे.
भेटू पुढच्या वर्षी वेगळं काहीतरी घेऊन.
ओके तर चला.
आणि मी म्हणल्या तू थांबशील बाळा.
Blog end.
त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव.